संविधान दिन साजरा करण्यानिमित्त उपस्थित असलेले आपल्या वांगी गावचे उपसरपंच भीमराव कांबळे, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चा अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष सन्माननीय <clears throat> विशालभाऊ मोहिते, त्याचबरोबर वांगी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच हबीब भैया, विद्यमान सदस्या कल्याणी कांबळे, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित आपले बंधू. प्रस्तावना पण मीच करतो, स्वागत बी मीच करतो. पाहुण्यांचं पहिल्यांदा स्वागत करूया.
नाही नाही, डायरेक्ट कशाला स्वागत?
आहेत सर, स्वागत करूया. बंटी आपले भीमराव कांबळे उपसरपंच यांचं स्वागत सतीश तुपे यांनी करावं.
म्हणते ते.
असं बेकेदाजींनी आपले ॲडव्होकेट विशाल मोहिते यांचं सत्कार करावा. केलं हबीब यांचं. शशिकांत, मगाशी नाव विसरून गेलो. ग्रामपंचायत सदस्य संतोष भाऊ यांचं स्वागत. दादा या. शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष,
विद्यमान, विद्यमान. आता माझी झालं.
माजी झाले
आता माझी झालं.
हा, काल काल एक.
सचिन नाईक यांचा सत्कार
केले.
दादांनी करा.
अरे वा वा.
रमेश शेळके यांचा सत्कार सागर सागर यांनी करा. सागर नाही की
हॅलो, गावात नाही का?
नाना ना कल्याणी सत्कार करा. आज संविधान दिन. संविधानामुळे आपणाला मूलभूत अधिकार दिले.
आपणाला एक माणुसकी दिली, आपण माणसात आलो संविधानामुळं. पण अजूनपर्यंत त्या गोष्टीची जबाबदारी किंवा त्या गोष्टीचं महत्त्व आपल्या लोकांना समजत नाही. हे मोठं दुर्दैव आहे. मी सकाळपासून सगळ्यांना फोन करतो की आपली उपस्थिती बघता किती काळजी आहे किंवा किती म्हणजे त्या गोष्टीबद्दल महत्त्व आहे, हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे सगळं. स्वतः स्वतः जबाबदारी समजायला पाहिजे, कारण का तर त्याच्यामुळं आपण एक माणसात आहे. त्या संविधानामुळे आपण माणसात आलोय. संविधानामुळे आपणाला म्हणजे ही समोर दिसत आहे ती संविधानाच्या हक्कामुळे दिसत आहे ती लोक. संविधानाच्या संदर्भात आपल्याला विशाल मोहिते साहेब मार्गदर्शन करतीलच, पण थोडंसं जागरूक झालं तर ह्या गोष्टीबद्दल तर सगळ्यांचा मी आभारीच मानेन. तर एवढंच बोलतो, मी थांबतो. साहेब, तुम्ही बोला आता.